आमचे आराध्य दैवत श्रीमान छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, सेवालाल महाराज, भगवान बाबा यांना नमन करून मी पत्रकार बांधवांना दोन शब्द सांगणार आहे. मित्रांनो, आज लोकसभेचे चित्र बघता जे कल्याण काळे, बजरंग सोनवणे हे निवडून आले आहे, पण यांना असं वाटत आहे का बुवा आम्ही जरांगे फॅक्टरवर निवडून आलो आहे. हा तुमचा गैरसमज आहे, कारण की दानवे साहेबांना लोक नाराज होते आणि त्याचं दुसरं एक कारण असं आहे, कारण भुजबळ साहेबांचा फोटो नसल्यामुळे ओबीसी समाज नाराज झाला, यामुळे कल्याण काळे निवडून आले आहे. ते चित्र परभणी झालं, ते चित्र बीडमध्ये झालं, असं बऱ्याचशा ठिकाणी असं चित्र झाल्यामुळे हा पराभव ओबीसी नाराज असल्यामुळं ओबीसी नेत्यांना स्वीकारावा लागला आणि त्याचा फायदा मराठा उमेदवारांना झालेला आहे. तरी जर तुम्हाला असं वाटत असेल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये ओबीसी उमेदवार ओबीसीच्या तयारीने उभा राहणार आहे. तसेच पैठण तालुक्यातून आता असे चित्र तयार झाले आहे, जर समजा कोणाला जरी मतदान केलं तर आपला काय फायदा आहे? हे राजकारण आता ना पक्षावर आहे ना धर्मावर आहे. आता हे आरक्षण जाती जातीतून विभागलं जाणार आहे. त्यामुळे पैठणला ओबीसी चेहरा म्हणून कोणी समोर येत नाही. त्यामुळे ओबीसी चळवळीत माझ्या नावाची जी चर्चा चालू आहे, मला हजारो फोन येत आहे का बुवा तुम्ही विधानसभेची तयारी करावी. तर नाविलाजाने ओबीसी समाजाच्या माझे धनगर बांधव, वंजारी बांधव, माळी समाज व इतर ओबीसी घटकातील सर्व समाज बांधवांनी विनंती केल्यामुळे मला विधानसभेसाठी मी इच्छुक झालो आहे. तरी सर्व ओबीसी बांधवांना विनंती करतो, तुमच्या आग्रहास्तव मी ही विधानसभा लढण्याची तयारी करीत आहे. तरी आपल्याला ओबीसी आरक्षणासाठी, ओबीसी आरक्षण धोक्यात आले यासाठी आपल्याला भुजबळ साहेब असो, पडळकर साहेब असो, पंकजाताई असो, महादेव जानकर साहेब असो, प्रकाश अण्णा शेंडगे असो, यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला प्रत्येक तालुक्यातून एक ओबीसी आमदार निवडून देणं खूप गरजेचं आहे. हे चित्र आता लोकसभेने दाखवून दिलेलं आहे. लोकसभेमध्ये ओबीसी समाजाने कुठलाही भेदभाव न करता मतदान केलेलं आहे. पण याचा अर्थ जर समजा तुम्ही फॅक्ट वगैरे काढत असताल तर ओबीसी समाजाने हा कुठलाही फॅक्ट वगैरे डोक्यात न ठेवता लोकसभा आहे, लोकसभेचं गणित पाहून विकासाच्या दृष्टीने मतदान केले होते. काही गोष्टी नाराज असल्यामुळे मतदान केले होते. पण जर तुम्ही ओबीसी समाजाबद्दल कुठं सहानुभूती, कुठंतरी तुमचं गणित चुकत असेल तर ओबीसी समाज येणाऱ्या विधानसभेमध्ये प्रत्येक तालुक्यात ओबीसीचा एक उमेदवार देऊन विधानसभा लढण्याच्या तयारीत आहे. प्रत्येक तालुक्यात 288 जागा ओबीसी भटके विमुक्त समाजाच्या वतीने धनगर, पाळी, धनगर, वंजारी या फॅक्टरने सर्व ओबीसी समाजाच्या वतीने विधानसभेसाठी पैठण तालुक्यातून माझ्या नावाची जी चर्चा चालू आहे तर त्या चर्चेत वर्णी लागण्याची शक्यता आहे. तरी जर कोणी इच्छुक असेल ओबीसीमधून तर मी माझी माघार घेऊन आपल्याला पाठिंबा देऊ शकतो, त्याच्यात कुठली शंका नाही. पण ओबीसीचा उमेदवार पैठणमधून उभा राहणार हे 100%. पैठण विधानसभेमध्ये ओबीसीचा उमेदवार उभा करून त्याला निवडून आणण्याची ही ओबीसी बांधवाची मानसिकता तयार झाली. आजपर्यंत गेले 30 वर्षापासून मराठा उमेदवारांना ओबीसी समाज मतदान करीत आहे, पण कधी ओबीसी समाजाने आम्ही भुमरे साहेबांना निवडून आणतो किंवा आम्ही संजय वाकचौरेला निवडून आणतो किंवा दत्ता गोळेला, असं कधीही ओबीसी समाजाने बोलून दाखवलेलं नाही. पण गेले 10 महिन्यापासून जे भुजबळ साहेब आमचं खातो, भुजबळ साहेब आमचं खातो हा द्वेष निर्माण केल्यामुळे ओबीसी समाजात जी भीती निर्माण झाली आहे त्या भीतीला आता सामोरं जाण्यासाठी ओबीसी समाज तत्पर आहे, असे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मी दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न करत आहे. गेल्या लोकसभेमध्ये महायुतीने भुजबळ साहेबांना डावलण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांनी त्यांचे बॅनरवर फोटोसुद्धा लावले नाही, सभेमधून टाळण्याचा प्रयत्न केला. याचा फटका त्यांना महायुतीमध्ये दिसून आला आहे, पण त्यांना ते कबूल करता येत नाही. भुजबळ साहेब ही अशी एक ख्याती आहे, तर जालना मतदारसंघ, <clears throat> Beed मतदारसंघ, परभणी, SAMBHAJINAGAR जे जालन्याचा पराभव झाला आहे, बीडचा पराभव झाला आहे, परभणीचा पराभव झाला आहे, हा केवळ भुजबळ साहेबांना सभेसाठी आमंत्रित न केल्यामुळे झालेला आहे. हा महायुतीला मान्य करावाच लागणार आहे. जर तुम्ही भुजबळ साहेबांना डावलून ओबीसी समाजाला कुठंतरी गळचेपी करीत असेल तर तुम्हाला येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा हा फटका सहन करावा लागणार आहे. त्यानंतर तुम्ही आणखीन एक राज्यसभेवर भुजबळ साहेबांना घेणार असं इच्छुक असताना सुद्धा डावलण्याचा प्रयत्न केला अजितदादांनी, तर तुम्हाला येत्या विधानसभेमध्ये 100% ओबीसी समाज तुम्हाला <clears throat> धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही ओबीसी समाजाबरोबर खेळ चालवलेला आहे. ओबीसी समाजाची कुठेतरी फसवणूक करत आहे. ओबीसी समाजाच्या नेत्यांना कुठेतरी संपवण्याचा प्रयत्न चालू आहे. हा महायुतीचा डाव फेल होणार आहे. आणि महायुतीने असं समजू नये की बुवा भुजबळ साहेबाला मोठ्यापणा देऊन फक्त समाजात संभ्रम निर्माण करणे. भुजबळ साहेब जर कधी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचार दौरे जर असते तर 100% जालना मतदारसंघ आणि बीड परभणी मतदारसंघाचे उमेदवार निवडून आले असते, हा आमचा विश्वास आहे. <clears throat> केवळ भुजबळ साहेबांना प्रचार दौऱ्यात न आणल्यामुळे हा फटका तुम्हाला सहन करावा लागलेला आहे, हे तुम्हाला मान्य करणं.
आता परत एकदा राज्यसभेवर न घेतल्यामुळे तुम्हाला विधानसभेसाठी तुम्ही कुठेतरी पराभवाचे तुम्हाला गणित लागलेले आहे. तर तुम्ही 100% तुमचे विधानसभेमध्ये तुम्हाला फटका बसणार आहे, कारण तुम्ही ओबीसी समाजासंघ <clears throat> कुठंतरी खेळ चालवलेला आहे. हे असं सर्वसामान्य ओबीसीच्या मनातल्या भावना आहे. तर अजून बी तुम्हाला चान्स आहे सुधारण्याचा. ओबीसी समाजासंघ तुम्ही जर <coughs> कुठंतरी घात करीत असाल तर तुम्हाला तो घात पराभवाच्या निमित्ताने पत्करावा लागणार आहे. असे सर्वसामान्य ओबीसीच्या मनातले मनोगत व्यक्त करीत आहे.